हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोदावरीच्या काठी वसलेल्या आणि आपल्या नाशिकपासून फक्त 65 किलोमीटर अंतरावर वसलेल्या सप्तशृंगी निवासिनी देवीबद्दल कहाणी सांगणार आहे की ही सप्तशृंगी देवी गडावर कशी आली, सप्तशृंगी देवीचं रहस्य काय आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे सप्तशृंगी देवीची कहाणी तुम्हालाही माहिती होईल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सप्तशृंगी माता की जय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 3.5 शक्तिपीठं आहेत. त्या 3.5 शक्तिपीठांपैकीच एक मंदिर म्हणजे नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी देवीचं. या मंदिरात राम, सीता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील दर्शन घेतलेलं आहे असा उल्लेख पुराणामध्ये आढळतो. सप्तशृंगी देवीचं मंदिर हे सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर वसलेलं आहे. तिथे 7 शिखरं आहे. सह्याद्रीच्या कड्याला 7 शिखरं आहेत, त्यामुळेच या गडाला सप्तशृंगी असं म्हटलं जातं. सप्त म्हणजे 7 आणि शृंगी म्हणजे शिखरे, त्यामुळेच या गडाला सप्तशृंगी असं नाव पडलेलं आहे. सप्तशृंगी गडावरती सूर्यकुंड, जलगुंफा, तांबूल तीर्थ, मार्कंडेय ऋषींचा मठ, शीतकडा, शिवतीर्थ अशी पवित्र स्थळे आहेत. सप्तशृंगी गडाची उंची समुद्रसपाटीपासून 4569 फूट आहे. या गडाला एकूण 472 पायऱ्या आहेत. गड चढायला आणि उतरायला दोन्ही मार्ग वेगवेगळे आहेत. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक म्हणजे सप्तशृंगी गड. तर या गडाचा उल्लेख भागवत पुराणात देखील केलेला आहे. 3.5 शक्तिपीठांना ओमकाराचे सगुण रूप मानतात. ओंकारात 3.5 मात्रा आहेत. त्यातील अकारपीठ म्हणून माहूर ओळखले जातं, उकारपीठ म्हणून तुळजापूर, मकारपीठ म्हणून कोल्हापूर आणि ऊर्ध्वमात्रा म्हणजेच सप्तशृंगी माता. माहूरगडाला रेणुका माता आहेत, तुळजापुराला तुळजाभवानी माता आहे, त्याचबरोबर कोल्हापूरला महालक्ष्मी आहे आणि वणी गडावरती सप्तशृंगी माता आहेत. या गडाला अर्धपीठ असंच म्हटलं जातं, कारण देवीच्या मूळ ठिकाणाचं दर्शन सर्वांना होत नाही असा उल्लेख आपल्या भागवत पुराणामध्ये केलेला आढळतो. शुंभ निशुंभ व महिषासुराचा वध केल्यानंतर या देवीने सप्तशृंगी गडावर वास्तव्य केल्याचा उल्लेख आहे. हजारो वर्षापूर्वी महिषासूर नावाच्या राक्षसाने ब्रह्मदेवाची उपासना केली आणि त्याच्या घोर उपासनेनंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि त्याने मनुष्याकडून किंवा देवांकडून न मारण्याचं वरदान मिळवलं होतं. तर सगळेच या राक्षसाच्या उत्पाताने त्रस्त झाले होते आणि त्रस्त होऊन साधू संत देवाधिदेव शिवशंकर महादेव यांच्याकडे गेले होते.
तर महादेवाने त्यांना सांगितलं की या राक्षसाचा वध करायला अवघड आहे, कारण त्याने वरदान मिळवलेलं आहे. या राक्षसाचा वध करील तर ती फक्त स्त्रीच करू शकते. तर स्त्रीचं रूप म्हणून सप्तशृंगी देवीने अवतार घेतला आणि या महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि तेव्हापासूनच ही सप्तशृंगी माता वणीगडावर प्रकट झालेली आहे.
सप्तशृंगी माता
नेमकी कशी प्रकटली? तर ब्रह्मदेवाच्या हातात जो कमंडलू आहे तर त्या कमंडलूपासून गिरिजा महानदी प्रकटली आणि तिचं रूप म्हणजे सप्तशृंगी देवी. सप्तशृंगी देवीची जी मूर्ती आहे ती स्वयंभू आहे. ती 8 फूट उंच आहे. तिला 18 भुजा आहेत आणि मूर्ती जी आहे ती शेंदुराने लिंपली आहे. सप्तशृंगी देवीच्या 18 भुजा आहेत. प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्र आहेत. महिषासुराच्या वधासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इंद्राने आपापली आयुधे देवीला दिलं आहे असं म्हटलं जातं. सप्तशृंगी मंदिराचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्याला 3 दरवाजे आहेत. शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार हे 3 दरवाजे सप्तशृंगी देवीच्या मंदिराला आहे, गाभाऱ्याला आहे. या दरवाजातून आपण मातेचं दर्शन घेतो. असं म्हटलं जातं की जेव्हा चैत्र नवरात्री असते चैत्र महिन्यामध्ये, तर तेव्हा देवीचं मुख प्रसन्न असतं. शारदीय नवरात्र उत्सवात देवीचं मुख गंभीर असतं. निवृत्तीनाथ या मातेला आपली कुलस्वामिनी मानतात. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी सप्तशृंगी गडावर ध्यान केलं होतं असं देखील म्हटलं जातं. वणी गावामध्ये गडावरती सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे. तिथेच गडावरती महिषासुराचं देखील एक मंदिर आहे. इथे देवीनं त्रिशूळानं महिषासुराचा वध केला होता. धडापासून त्याचं शिर वेगळं केलं होतं, त्यामुळे पर्वताला मोठी भेग पडली होती. ती जी भेग आहे ती आज देखील दिसते. असं म्हणतात की या ठिकाणी महिषासुराच्या शिराचं देखील पूजन केलं जातं. लीळाचरित्र जो ग्रंथ आहे त्यामध्ये देखील या ठिकाणाचा उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. राम आणि रावणाचं युद्ध झालं त्यावेळी इंद्रजिताच्या शस्त्रामुळे लक्ष्मण बेशुद्ध पडला होता. त्याला लक्ष्मण शक्ती लागली. यावेळी लक्ष्मणाला शुद्धीवर आणण्यासाठी मारुतीरायांनी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला आणि त्याचा काही भाग जमिनीवर पडला आणि तो भाग म्हणजे सप्तशृंगी असं देखील म्हटलं जातं. अशी देखील सप्तशृंगी गडाबद्दल एक आख्यायिका आहे. राम सीतेनं देखील वनवासात असताना सप्तशृंगी गडाचं दर्शन घेतलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या देवीचं दर्शन घेतलेलं आहे असा उल्लेख बखरीमध्ये आढळतो. सप्तशृंगी मंदिरात तुम्ही जर कधी गेलेले असाल तर तुम्हाला बघायला मिळेल की देवीची जे मूर्ती आहे ती स्वयंभू आहे आणि ती सरळ नाही आहे, ती थोडीशी तिची मान तिरपी आहे. त्यावरून एक अशी आख्यायिका आहे की सप्तशृंगी माता आज देखील माहेराची वाट बघत आहे. तिची माहेराकडे अजूनही वाट आहे, माहेरची ती वाट बघत आहे, अशी आपल्याला आख्यायिका ऐकायला मिळते. तर या सप्तशृंगी मंदिरात दरवर्षी मोठी यात्रा असते. नवरात्र उत्सवामध्ये सप्तशृंगी गडावर मोठी यात्रा भरते. संपूर्ण राज्यभरातील भाविक दर्शनासाठी येतात. ज्यांनी काही नवस केलेले असतात तर ते नवस फेडण्यासाठी देखील भाविक तिथे येतात. आणि गडाच्या परिसरातील आजूबाजूचं जे वातावरण आहे ते देखील निसर्गरम्य आहे. त्यामुळे शक्यतो अशी पावसाळ्यामध्ये सप्तशृंगी गडावरती आपल्याला जास्त गर्दी बघायला मिळते. कुणालाही त्या स्थळाची भुरळ पडते आणि खूप साऱ्यांचं कुलदैवत सप्तशृंगी आहे, त्यामुळे देखील सप्तशृंगी गडावरती गर्दी असते. प्रभू रामचंद्रांपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत खूप लोकांनी या स्थळाला भेट दिलेली आहे आणि आज देखील देत आहे. या ऐतिहासिक आणि धार्मिक गडावर तुम्ही देखील पोहोचलेले असालच, नसेल पोहोचले तर एकदा नक्की सप्तशृंगी गडाला भेट द्या, मन नक्कीच प्रसन्न होईल. सप्तशृंगी गडावर तुम्ही कधी गेले असाल तर किंवा जाणार असाल तर तिथे सतीचा कडा आहे, तिथे देखील भेट द्या. अजून 4-5 ठिकाणं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेले आहे, ते देखील बघा. बरेच लोक जातात आणि फक्त देवीचं दर्शन घेऊन येतात, पण तिथे अजून देखील काही ठिकाणं अशी आहेत की ती देखील आपण बघितली पाहिजे. ते ठिकाणं म्हणजे सूर्यकुंड, जलगुंफा, तांबूल तीर्थ, मार्कंडेय ऋषींचा मठ आहे, शीतकडा आहे ज्याला सतीचा कडा असं म्हटलं जातं, त्याचबरोबर शिवतीर्थ अशी पवित्र ठिकाणं आहेत. तर तुम्ही देखील आपल्या नाशिक जिल्ह्यातील प्रत्येकानेच जवळपास सप्तशृंगी गडाला भेट दिलेली असेल. तर तुम्ही सप्तशृंगी गडावर गेले आहात की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. गेले नसाल तर एकदा नक्कीच सप्तशृंगी गडाला भेट द्या. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सप्तशृंगी देवी गडावर कशी आली, ती आजही माहेरची वाट बघत आहे, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.